चला तर फायनली आपण पोचलो माडामध्ये. माडामध्ये पोचल्यानंतर आपण जरा आंघोळ पेंगोळ करून फ्रेश होऊन आलो. यांची तवर आंघोळ चालली होती. हो मात्र काय कपडे धुत होते त्यांचे. धुता धुता काकांची आंघोळ लय घासून पुसून चालली होती. तर ह्यांची आंघोळ होस तर आपण महादेवाचे 2-3 व्हिडिओ काढून किंवा दर्शन घेऊया आपण. फायनल व्हिडिओ कसा महादेवाचा वाटला आहे कमेंट करून सांगा. तर आता आपण चाललेलो आहे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला.
नमस्कार. आज आम्ही माढा या ठिकाणी चालत चालत पायवारी पोहोचलेले आहे आमची. माढा या माढाच्या विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही आज आलेलो आहे दर्शन करता. आणि योगायोग असा झालाय, योगायोग म्हणण्यापेक्षा दुर्मिळ योगायोग म्हणता येईल की आज हे बाहेरून पाक विदर्भ साईडने आलेले आहेत. पायवारी त्यांची विठ्ठलाला चालली आहे पंढरपूरला, आणि पायवारी त्यांची तिकडे चालली, आमची पायवारी तुळजापूरला चालली. तर योगायोग असं की आमची इथं भेट झाली आणि आम्ही दर्शन बी घेतलेलं आहे त्यांचं, माऊलींचं सगळ्या. तर असाही काही योगायोग आम्हाला मिळतोय देवीला जाताना.
चला तर ते आता म्हणतात ना, आधी पेटपूजा मग देवपूजा. चला तर आता आपण जेवण करायला आलेलो आहे. तर सगळ्यांना जेवणाची ताटही वाढलेली आहेत, सगळे बसलेले आहेत. आता जेवणाची वेळ झाली आपली. तर आज जेवणाला जिलबी, दही, चपाती, परत अजून वांग्याची भाजी होती. जेवण विषय हार्ड होतं.
आज आपण पायवारी तुळजापूर, पाठिंबा तुळजापूर आज माढा या ठिकाणी आलोय. तर सर्वप्रथम थोडीशी सगळ्यांचाच परिचय, कोण आहेत, कोण कोणाचे आहेत, कसे नाते आहेत हे कळलं बी पाहिजे. बहुतांशी पिंटू काका 70% 80% आपले पाहुणेच आहेत त्याच्यात, बाकी 10-20% बी आहेत, ती पण एकदम जवळच्या घरातलीच माणसं आहेत. तर परिचय देण्याचं असं की हे पिंटू काका आपले उमाताई जे आहे, उमाताईच्या मुलींचे सासरे, हे महेश त्यांचे मिस्टर. आणि आता उमाताईची पोरगी दिदी म्हणलं, ह्यातली बरीच जण म्हणले आम्हाला दिदीच माहित नाही कोण आहे त्या, कधी बघितलीच नव्हती. तिचा स्वभाव असा होता, घराच्या बाहेर कधी नव्हतीच ती. बऱ्याच पोरांना तर हे नवीन पोरांना तर माहित बी नाही दिदी कोण आहे ती. आणि त्यांचे हे ताऊ उमाताईचे जावई, मुलीचे सासरे, असा परिचय आहे. इकडं आमचं पिंटू बोलायचं झालं तर आता ह्याच्यामध्ये 2017 साली दिंडीची आपल्या पायीवारीची सुरुवात केली. हे आमचे बंधू विनोद गवळी भोसले साहेब पोलीसमध्ये असतात.
त्यांनी सुरुवात केली. सुरुवातीला दोघ जणच गेली होती चालत. त्या दोघांचं रूपांतर आज 20-22 लोकांत झाले. आणि अजून त्यांना आम्ही ह्या वर्षीपासून रिक्वेस्ट करतोय की 3 मुक्काम ऐवजी 4 मुक्काम करा. थोडासा प्रत्येकालाच लोड होतोय आणि जर हा लोड कमी झाला तर ह्या 20 जणांचे 50 जण होतील. कारण बरेच जण काय काय मागचा अनुभव बघता माघारी निघून जाते, तर जास्त त्रास झाला तर ती त्रास जर झाला नसता तर अजून वाढतील पोरं. तर हे गवळी साहेब आहेत, त्यांच्यामुळं हे सुरुवात झाली आहे. आणि आज या ठिकाणी त्यांनी जे आपली अन्नदानाची सेवा केली आपली, ते आमचे आपले सगळ्यांचे पाहुणे पिंटू काका, महेश पाहुणं यांचा आपल्या दिंडीवारीच्या वतीनं मनोभावे त्यांचा काय म्हणतात ह्याच्यात आभार व्यक्त करू आपण. आणि छोटासा आमच्याकडून नाही तुमच्या इकडे तुमच्या पद्धत नसू द्या, पण आता आम्ही घेतलंय, आमच्या इच्छेने आम्ही केलंय, तर तुम्ही आमच्याकडून सत्कार स्वीकारावा.
तुम्ही तिघं उभा राहा. असू द्या, हा.
तू कर.
तुम्ही तिघं बी उभा राहा. सिनियर कोण आहे तिघा?
जरा आम्हाला वर्चस्व वाटलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
पुढच्या वर्षी नाही, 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 ऐका, ऐका, ऐका.
त्यांची इच्छा.
आम्ही दोन शब्द बोलतो. ह्या तुमच्या पायी दिंडीवारीबद्दल खूप आम्हाला कौतुक वाटलं. अशीच तुमची अजून त्याच्यामध्ये वाढ होत जावं आणि प्रत्येक वर्षीचा आम्हाला सेवा करण्याचा एक चान्स किंवा भाव तुम्ही द्यावा. इथून पुढं इथं मुक्कामाला आले तरी चालेल किंवा तुमच्या रोटेशनमध्ये हे ठिकाण मुक्कामाला बसलं तर मुक्कामाला या, जेवायचे सोयीस्कर बसलं तर जेवायची सोय. प्रत्येक वर्षी इथून पुढं जेवढे वर्ष तुम्ही वारी करणार तेवढे वर्ष आमच्याला तेवढा अन्नदानाचा किंवा तुमची सेवा करण्याचा आम्हाला एक चान्स द्यावा, भाव द्यावा.
चल घे ना पुढे.
बरोबर घ्या,
ये, उभा राहा.
या इकडे. इथं ठेवा. भैया इकडे.
या साईडने.
या इकडून या. हा.